शिरपूर शहरात धाडशी घरफोडी,सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. शहर पोलिसांनी दिली घटनास्थळी भेट. शिरपूर शहरातील करवंद रस्त्यालगत तपनभाई मार्गावरील श्री साई समर्थ नगरमध्ये धाडशी घरफोडी झाल्याचे धक्कादायक घटना तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजच्या सुमारास उघडकीस आली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. दरम्यान सदर घरफोडीत किती किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला याबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आली नाही. सारंग पुरुषोत्तम पाटील, राहणार प्लॉट नंबर तीस, श्री साई समर्थ नगर, तपनभाई मार्ग, शिरपूर असे घरफोडी झालेल्या घरमालकाचे नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सदर घर हे शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तत्कालीन कार्यरत व मयत पोलीस हेड कॉन्स्टेबल पुरुषोत्तम पाटील यांचे असून त्यांचा मुलगा सारंग पाटील हा पुणे येथे टी सी एस कंपनीत नोकरीला आहे. त्यामुळे सदर घर एक महिन्यापासून बंद होते. दरम्यान याच संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजच्या सुमारास सदर घरफोडीचा प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. मात्र घरमालक घरी नसल्याने घरातून काय आणि किती मुद्देमाल चोरून नेल्याचे समजू शकले नाही. सदर घटना घराशेजारी राहणाऱ्या नागरिकांच्या लक्षात आल्याने उघडकीस आली आहे. शेजाऱ्यांनी घरमालक व पोलिसांना घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व डीबी पथकाने घटनास्थळी भेट देत पाहणी केली. मात्र सदर घरफोडीची माहिती कॉलनी परिसरात पसरताच नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.